भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं बचत गटातील महिलांना विविध खाद्यपदार्थ आणि इतर गृहोपयोगी वस्तू बनवण्याचं मोफत प्रशिक्षण देण्यात आलं. करवीर तालुक्यातील विकासवाडी इथं झालेल्या प्रशिक्षण समारंभात महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं विकासवाडी इथल्या बचत गटातील महिलांना विविध खाद्यपदार्थ आणि इतर व्यावसायिक वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. संस्थेच्या प्रशिक्षिका अश्विनी वास्कर यांनी उपस्थित महिलांना चौपाटी पदार्थ, बिस्किटापासून केक तयार करणं, आयुर्वेदिक साबण, अगरबत्ती, सेंट, फिनेल आणि वॉशिंग पावडर तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं. भागीरथी महिला संस्था गेली 15 वर्ष महिलांसाठी काम करतेय. जिल्ह्यात संस्थेच्या 40,000हून अधिक महिला सभासद आहेत. संस्थेनं जिल्ह्यातील विविध बचत गटातील महिलांना प्रशिक्षण दिलंय. यातून अनेक बचत गटातील महिलांनी खाद्यपदार्थ आणि वस्तूंची निर्मिती सुरू केली आहे. त्यांच्या वस्तू आणि पदार्थाला बाजारात मोठी मागणी असल्याचं अश्विनी वास्कर यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी बिस्किट, दूध आणि साखरेचा वापर करून घरी केक बनवण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. तसंच भेलसह चटपटीत चौपाटी पदार्थ बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक साबण, वॉशिंग पावडर, सेंट आणि फिनेल तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती सांगितली. या प्रशिक्षण शिबिरात शोभा झलक, राजश्री खोत, सुनीता कदम, राणी कदम, सुजाता खोत, अर्चना खोत यांच्यासह उन्नती महिला बचत गट, विकास महिला बचत गट, महालक्ष्मी महिला बचत गट, पार्वती महिला बचत गट, तुळजाभवानी महिला बचत गटातील महिला सहभागी झाल्या होत्या.